मस्त क्रीमी मँगो मस्तानी, जिभेवर ठेवताच मनाला तृप्त करणारी. आज आपण पुणेरी मँगो मस्तानी बनवतोय. इथं आपण मस्त क्रीमी व्हॅनिला आईस्क्रीम घरीच बनवलेलं आहे. या आईस्क्रीमसाठी लागणारं कंडेन्सर मिल्कसुद्धा घरी कसं बनवायचं आहे ते बघणार आहोत. तसंच हे दाटसर मिल्कशेक बनवून मँगो मस्तानी सर्व करणार आहोत. बघितल्यावर पटकन एक ग्लास उचलून खावंसं वाटतंय ना? मग लगेच बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. तर सगळ्यात आधी कंडेन्सर मिल्क बनवायला घेऊया. तर त्यासाठी एक कप दूध हे कढईमध्ये टाकून घेते आहे. दूध इथं मी म्हशीचं वापरते आहे. त्याचबरोबर यात मी वन फोर कप म्हणजे पाव कप मिल्क पावडर टाकून घेते आहे आणि पाव कप इतकी साखर टाकून घेते आहे. हे आधी आपल्याला गार दुधामध्येच मिक्स करून घ्यायचं आहे, मगच गॅस सुरू करायचा आहे. मिक्स केल्यानंतर आता याला आपण चार ते पाच मिनटं हा मीडियम फ्लेमवर उकडून घेणार आहोत, घट्ट होतो तोपर्यंत. चार ते पाच मिनटानंतर बघू शकतात इथं हे कंडेन्सर मिल्क बनून तयार झालेलं आहे. गॅस बंद करते आणि आता आपल्याला हे कंडेन्सर मिल्क जे आहे ते गार होण्यासाठी रूम टेम्परेचरवर ठेवून देते. तोपर्यंत आपण इकडे क्रीम बीट करून घेऊया. तर त्यासाठी इथं मी दीड कप व्हिपिंग क्रीम घेतलेलं आहे. आता याला ब्लेंडरच्या साहाय्याने ब्लेंड करून घेते, फ्लफी होतो तोपर्यंत. तर चार ते पाच मिनटामध्येच हे छान फ्लफी व्हायला सुरुवात झालेली आहे. तर यात असे हलकेसे स्ट्रोक यायला लागले का बीटर बंद करायचं आणि यात आता आपण जे कंडेन्सर मिल्क बनवलेलं आहे ते गार झाल्यानंतर यात टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर यात व्हॅनिला इसेन्स टाकून घेतलेला आहे. कंडेन्सर मिल्क हे पूर्ण गार असायला हवं, अजिबात गरम नको आहे. तर इथं बघा पाच ते सहा मिनटं आपण हे पुन्हा ब्लेंडरने बीट करून घेतलेलं आहे. तर अगदी परफेक्ट असं क्रीमी टेक्स्चरमध्ये हे व्हॅनिला आईस्क्रीमचं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. तर आता मी याला एका टीनमध्ये टाकून घेते. व्यवस्थित हे असं पसरून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित हे सेट होईल त्यासाठी. आता ओव्हरनाईट याला मी फ्रीझरमध्ये ठेवून घेते. आता दुसऱ्या दिवशी मी मस्तानी बनवायला सुरुवात करते. तर इथं मी दोन आंबे हे हापूस आंबे हे कापून याचा गर काढून घेतलेला आहे. त्यात आता एक कप दूध हे थंडगार टाकून घेते आहे. थंडगार दूधच वापरायचं आहे. त्याचबरोबर तीन चमचे इथं साखर टाकून घेते आहे. आणि इकडे बघा आपलं हे आईस्क्रीमसुद्धा छान बनून तयार झालेलं आहे. बघू शकतात अगदी क्रीमी दिसतं आहे, मार्केटमध्ये मिळतं तसंच, अजिबात यात आईस क्रिस्टल राहत नाही.
तर आता मी ह्या मँगो मस्तानीसाठी मिल्कशेक जे आपण बनवतोय त्यात एक स्कूप vanilla icecream टाकून घेते आहे. तुम्ही विकतचं आईस्क्रीम वापरलं तरीसुद्धा चालेल. आता आपण हे ब्लेंड करून घेऊया. विदिन एक एक मिनटासाठी आपण हे ब्लेंड करून घेतलेलं आहे आणि बघू शकतात इथं आपलं दाटसर असं मिल्कशेक बनून तयार झालेलं आहे. तर लगेच सर्व करायला घेऊया. इथं मी दोन ग्लास घेतलेले आहेत. ग्लासमध्ये आधी मँगोचे तुकडे टाकून घेते आहे आणि त्यावर vanilla icecream टाकून थोडी तुटी फ्रुटी आणि ड्रायफ्रूट्स हे टाकून घेते आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात आणि यावर मस्त मँगो मिल्कशेक हे दाटसर असं टाकून घेते आहे आणि पुन्हा वरून मी vanilla icecream टाकून याला टॉपिंग करून घेते आहे. तर यावर मी थोडे मँगोचे तुकडे आणि ड्रायफ्रूट्स तुटी फ्रुटी टाकून सर्व करून घेतलेला आहे. तर बघताच खावीशी वाटणारी ही पुण्याची फेमस अशी मँगो मस्तानी आपली बनून तयार झालेली आहे. याची चव अतिशय भन्नाट लागते. तुम्हीसुद्धा आता ही मँगो मस्तानी नक्कीच बनवून बघा आणि पुण्याची मँगो मस्तानीचा फील नक्कीच घ्या. अप्रतिम, अगदी मस्त अशी ही मँगो मस्तानी बनून रेडी आहे. तर कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीसोबत.